Shaktipith महामार्ग प्रकल्पात अचानक मोठा ट्विस्ट समोर आला आहे. नागपूर गोवा Shaktipith महामार्गाबाबत मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी विधानसभेत महत्त्वाची घोषणा केली असून या महामार्गाचे नवे अलाइनमेंट जाहीर करण्यात आले आहे. सध्या राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असून अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी ही मोठी माहिती समोर आली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की Shaktipith महामार्ग समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर विकसित केला जाणार असून लोकांचा विरोध आणि स्थानिक अडचणी लक्षात घेऊन अलाइनमेंटमध्ये बदल करण्यात आला आहे. विशेषतः Kolhapur आणि Sangli जिल्ह्यात या प्रकल्पाला मोठा विरोध झाला होता, त्यामुळे Kolhapur जिल्हा पूर्णपणे वगळला जाईल अशा चर्चा सुरू होत्या. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी हे स्पष्ट केले की Kolhapur आणि Sangli जिल्हा वगळण्यात आलेला नाही, तर जिथे विरोध होता तो भाग वगळून अधिक व्यवहार्य दिशा निवडण्यात आली आहे. नव्या अलाइनमेंटनुसार हा महामार्ग सोलापूर, पंढरपूर, Sangli जिल्ह्यातील वाळवा तालुका आणि Kolhapur जिल्ह्यातील चंदगड परिसरातून जाणार आहे. म्हणजेच Shaktipith महामार्ग Kolhapur जिल्ह्यातूनच जाणार आहे, मात्र विकासाला पूरक आणि लोकांच्या हिताचा मार्ग निवडण्यात आला आहे. मुख्यमंत्री म्हणाले की हा राज्यासाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून याचा सर्वाधिक फायदा मराठवाड्याला होणार आहे. नव्या अलाइनमेंटचा उद्देश राष्ट्रीय महामार्गाला समांतर जाणे नसून जिथे अद्याप कनेक्टिव्हिटी नाही त्या भागाला जोडणे हा आहे. महत्त्वाचं म्हणजे नव्या अलाइनमेंटमध्ये वनजमिनीचं नुकसान अत्यल्प होणार असून परवानग्यांमध्येही अडथळे येणार नाहीत. जुन्या अलाइनमेंटला विरोध करणारे अनेक नागरिक आता नव्या अलाइनमेंटला पाठिंबा देत असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. दरम्यान या महामार्गाचे काम दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होणार असून नागपूर ते गोवा प्रवासाचा वेळ तब्बल दहा तासांनी कमी होणार आहे. नव्या Shaktipith महामार्गामुळे हा प्रवास फक्त आठ ते नऊ तासांत पूर्ण होईल असा दावा सरकारकडून करण्यात येत आहे.